अतिवृष्टीमुळे राज्यात निर्माण झालेल्या पूरपरिस्थितीवरून खासदार संजय राऊतांनी सरकारवर टीका केली आहे. या संपूर्ण परिस्थितीला सरकारची धोरणं जबाबदार असल्याचा आरोप राऊतांनी केलाय. तर मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये प्रशासनानं आपत्कालीन परिस्थिती अतिशय योग्यरित्या हाताळल्याचा दावा भाजपचे माध्यम प्रमुख Navnath Ban यांनी केलाय.
मुंबई बुडाली, पुणे बुडालं, नागपूर बुडतंय, नांदेड बुडालं, मराठवाडा बुडाला, याला जबाबदार कोण आहे? याला जबाबदार सरकारची धोरणं. आतापर्यंत काही झालं की आमच्यावर खापर फोडत होते. आता तीन वर्ष तुमच्याकडे आहे ना, प्रशासनाकडे. काल मोठे नगरविकास मंत्री छत्री घेऊन फिरत होते शेंगदाणे खात. हा आधी का नाही फिरला? फिरत होते ना काल. मोनोरेल बंद पडली, लोक अडकले. या सगळ्याला जबाबदार महाराष्ट्रामध्ये devendra fadnavis, एकनाथ शिंदे यांनी केलेलं शासन.
पाऊस झाला, मोठ्या प्रमाणात पाऊस झाला असताना देखील मेट्रो अतिशय सुरळीत होती. मेट्रोचे सर्व स्थानकं काम करत होती. मध्यंतरी एका पावसामध्ये वरळी थोडासा प्रॉब्लेम झाला होता, परंतु आपण काल बघितलं, परवा बघितलं, प्रचंड पाऊस झाला असताना देखील मुंबईतली मेट्रो अतिशय सुरळीत असं चालू होतं आणि मुंबईतल्या मेट्रोतून सर्वसामान्य मुंबईकर प्रवास करत होता. जास्त पाऊस झाल्यामुळे थोडासा रेल्वेवर परिणाम झाला, मोनोमध्ये थोडीशी अडचण आली, परंतु महाराष्ट्राचे कर्तव्य तत्पर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी तातडीनं सर्व यंत्रणांशी संपर्क घेत साधला, महापालिकेच्या यंत्रणाशी संपर्क साधला. मी अग्निशामन दलाचं अतिशय अभिनंदन करतो की त्यांनी विक्रमी वेळामध्ये युद्ध पातळीवर मोनोरेलमध्ये जे कोणी लोक अडकली होती, सर्वसामान्य मुंबईकर अडकली होती, त्यांना बाहेर काढण्याचं काम केलं आणि सुखरूपपणे त्या संकटातून आपण बाहेर पडलो.
Zee twenty-four Taas.